योगेश नगर भागात घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक, अठरा हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. जालना शहरातील अंबड रोडवरील योगेश नगर भागात घरफोडी करून सुमारे त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेणाऱ्या दोन आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखेने मुसक्या आवळल्या असून त्यांच्या ताब्यातून लॅपटॉपसह एकूण अठरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती शनिवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता पोलीस सूत्रांनी दिली. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी योगेश नगर येथील सचिन अशोक महाले हे कुटुंबासह देवदर्शनासाठी अक्कलकोट येथे गेले होते. त्याच रात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांचे घर फोडून एक एच पी कंपनीचा लॅपटॉप, सोने व चांदीचे दागिने आणि रोख पंचवीस हजार रुपये असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. त्यामुळे अज्ञात चोरट्याविरोधात तालुका जालना पोलीस ठाण्यात कलम तीनशे एकतीस चार, तीनशे पाच, तीनशे तेहतीस भारतीय न्याय संहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास अजय कुमार बन्सल यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सुरू केला आहे. दरम्यान रतन सावडीराम बडवणे, राहणार राहुल नगर, नूतन वसाहत, जालना याला चौकशीसाठी ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचा साथीदार अक्षय राजू शर्मा, राहणार रेल्वे फाटकजवळ, नूतन वसाहत, जालना, अविनाश उर्फ भैया शेंडगे, राहणार गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्यासह केल्याची माहिती दिली. त्यापैकी रतन सावडीराम बडवणे आणि अक्षय राजू शर्मा यांना पोलिसांनी अटक केली असून अविनाश उर्फ भैया शेंडगे हा सध्या फरार आहे. अटक केलेल्या दोघांना ता दोघांच्या ताब्यातून चोरी गेलेले सतरा हजार पाचशे रुपये किमतीचा लॅपटॉप आणि सातशे रुपये किमतीची लेरी कंपनीची काळ्या रंगाची मनगटी घड्याळ असा एकूण अठरा हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, गोपाल गोशिक, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, सागर बाविस्कर, सतीश श्रीवास, रमेश काळे, संदीप चिचोले यांनी केली.